नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ थोडासा खास आहे, कारण खूप दिवसांपासून मनात असलेली एक इच्छा आज पूर्ण झाली. खूप दिवसांपासून घरातला जुना गॅस स्टोव्ह बदलायचा विचार करत होते, पण नेहमीसारखंच आज नाही उद्या पाहू असं म्हणत तो विषय मागेच पडत गेला. पण शेवटी ठरलंच, बस झालं, आता नवीन गॅस स्टोव्ह घ्यायचाच. आणि मग मी थेट फ्लिपकार्टवर सर्च केलं, बरेच ऑप्शन्स पाहिले, रिव्ह्यूज वाचले, रेटिंग चेक केले आणि मग शेवटी माझी नजर पडली या गॅस स्टोव्ह. खरं सांगायचं तर इतक्या कॉन्फिडन्सने मी ऑर्डर देईन असं वाटलंच नव्हतं, पण रिव्ह्यूज इतके पॉझिटिव्ह होते की मन पडलं. आता खरी मजा इथून सुरू होते की मला वाटलं होतं डिलिव्हरी यायला किमान चार ते पाच दिवस लागतील, पण फ्लिपकार्टने तर इतका सरप्राईज दिला, इतक्या लवकर डिलिव्हरी मिळेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. अगदी वेळेवर व्यवस्थित पॅकिंग अँड गॅस स्टोव्ह घरी आला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिलिव्हरीसोबत एक गाईडसुद्धा आला होता. आजकाल असं फार कमी बघायला मिळतं. खरं तर या शेगडीबद्दल थोडं सविस्तर बोलायचं झालं तर हा आहे बियॉन्ड अप्लायन्सेसचा four burner smart glass hob top gas stove. हे जे तुम्ही बघताय ना, हे आहे ऑटो इग्निशन, म्हणजेच याच्या सहाय्याने तुम्ही गॅस पेटवू शकता आणि तुम्हाला लायटरची गरजही भासणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला चार बटन्स दिलेले आहेत. चार बटन्स याकरता दिले आहेत कारण की त्यांनी चार पॉवरफुल बर्नर स्मार्ट कुकिंगसाठी आपल्याला दिलेले आहेत. या गॅस स्टोव्हची खास बात ही आहे की हे जे बर्नर आहेत ते डिटॅचेबल आहेत, म्हणजे ते तुम्ही डिटॅच सुद्धा करू शकता आणि नंतर ते अटॅच सुद्धा करू शकता व्यवस्थित. चार बर्नर्समुळे काय होतं की भाजी, पोळी, भात, वरण किंवा चहा या सगळ्या गोष्टी आपण एकाच टायमाला करू शकतो. म्हणजे जिथे आपल्याला अर्धा तास लागायचा जेवण बनवण्यासाठी तिथे आपण जवळजवळ वीस मिनिटातच ते जेवण बनवून घेऊ शकतो. म्हणजे सगळं काही एकत्र करता येतं, जे खास करून जॉईंट फॅमिलीसाठी किंवा बिझी किचनसाठी परफेक्ट. या शेगडीवर जी तुम्ही ग्लास बघताय ना, ती हाय क्वालिटी टफन्ड ग्लास आहे, जे फक्त सुंदर दिसत नाही तर खूप मजबूत आहे आणि हीट रेझिस्टंट सुद्धा आहे. दैनंदिन वापर करत असताना समजा ग्लासवर काही पडलं किंवा आपटलं तर त्याच्यावर स्क्रॅच पडत नाही, कारण त्या टफ ग्लासमुळे. आता इथे जे चार बटन्स दिले आहेत त्याच्यामध्ये मिनिमम, मॅक्झिमम आणि ऑफ असे फीचर्स आहेत. म्हणजे आधी तुम्ही बर्नर चालू करणार, त्यानंतर मग ते मिनिमम किंवा मॅक्झिमममध्ये ठेवायचं आहे तुम्ही ठरवायचं आणि त्यानुसार तुम्ही ते सेट करायचं. या शेगडीची मला खास किंवा बेस्ट गोष्ट ही वाटली की आता काडी किंवा लायटर शोधायची गरज नाही, कारण फक्त नॉब फिरवला की बर्नर लगेच पेटतो. आणि हे जे फीचर आहे ना ते स्पेशली सिनियर सिटीजन्स किंवा लेडीजसाठी खूपच सेफ आहे. सेकंड बेस्ट पार्ट यामध्ये तो आहे जो डिजिटल टायमर आपण म्हणू शकतो, ते फीचर खूप मस्त आहे. यामुळे काय होतं, ठराविक वेळ सेट करता येतो आणि भाजी जळायचं टेन्शनही राहत नाही आणि त्यामुळे मल्टीटास्किंगसुद्धा करता येते आणि ते खूप उपयोगी पडतं. या शेगडीमध्ये पाठीमागे जे बर्नर दिलेत ते थोडेसे मीडियम फ्लेमचे आहेत आणि पुढे जे बर्नर दिलेत दोन ते जास्त फ्लेमचे आहेत. त्यामुळे तुम्हाला जर कमी फ्लेमवर काही उकळवायचं असेल किंवा काही बनवायचं असेल तर ते मागचे दो दोन जे बर्नर दिसत आहेत ते उपयुक्त पडतात. आणि यामध्ये जर चुकून फ्लेम बंदसुद्धा झाली तर गॅस सप्लायसुद्धा आपोआप बंद होतो, म्हणजेच गॅस लिकेजचा धोका नाही वाटत आणि मग घरात लहान मुलं असतील तर टेन्शन राहत नाही. सेफ्टीच्या बाबतीत जरी विचार केला तरी हा गॅस स्टोव्ह मस्तच आहे. तुम्ही जर एल पी जी वापरत असाल आणि उद्या जर पी एन जीवर शिफ्ट करायचं ठरवलं तरी स्टोव बदलायची तुम्हाला गरज लागणार नाही. हा एल पी जी आणि पी एन जी दोन्ही कम्पॅटेबल आहे. आता मी मस्तपैकी खूप छान छान डिशेस बनवणार आणि ते सगळे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी घेऊन येणार. म्हणून जर तुम्हाला कुकिंग आवडत असेल, जर तुम्हाला स्मार्ट किचन आयडियाज पाहायच्या असतील आणि जर तुम्हाला घरगुती सोप्या पण टेस्टी रेसिपीज पाहायच्या असतील तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा पुढच्या व्हिडिओ.